नमस्कार सर्वांना, मी योगिता, योगिताच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण कैरीचंच लोणचं बनवणार आहोत. हे लोणचं वर्षभर सहज टिकतं आणि हे खराब होत नाही, याची पण कशी काळजी घ्यायची हे पण बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी 5 किलो कैऱ्या या ठिकाणी वापरलेल्या आहेत. बाजारातून आणायच्या, धुवून घ्यायच्या, त्यातली कोळ काढून घ्यायची आणि यात आता स्वच्छ केलेल्या कैऱ्यांमध्ये मीठ आणि हळद कालवून घ्यायची. ही कालवल्यामुळे काय होतं, ही कैरी वर्षभर सहज टिकते आणि ही खराब पण होत नाही. आणि विशेष म्हणजे याला आपण मिक्स करून रात्रभरसाठी बांधून ठेवायचं आहे. एक कपडा घ्यायचा, त्यात हे मिक्स केलेली कैरी टाकायची आणि हिला बांधून घ्यायचं एक रात्रीसाठी. आता एक रात्री मी बांधून घेतलेलं होतं, यातलं पाणी तुम्ही झाडांना टाकू शकता. तुम्ही बघू शकता आपल्या कैऱ्या किती छान रंग आलेले आहेत. आता याला वाळत घालायचे आहे. एक दिवसासाठी तुम्ही वाळत घालू शकता. एक दिवस पूर्ण सुकल्यानंतर तुम्ही कैरी बघू शकता किती छान झालेली आहे. आता आपण याचा मसाला तयार करणार आहोत. घरी बनवलेलाच मसाला वापरणार आहोत. धने घेतलेले आहे 200 ग्राम, हे परतून घ्यायचे आहेत. यात 150 ग्राम जिरं घेतलेलं आहे, हे पण मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. परतताना ही काळजी घ्यायची की गॅसची फ्लेम थोडी बारीकच ठेवायची आहे. आणि शोप घेतलेली आहे 100 ग्राम. हे मसाले जेव्हा आपण भाजतो तेव्हा वास पण खूप छान येतो. आता हे भाजून झालेले आहेत, एका ताटात काढून घ्यायचे. यात आता आपण मेथ्या भाजून घेणार आहोत. मेथ्या मी 50 ग्रॅम घेतलेल्या आहेत, ह्या व्यवस्थितपणे भाजून घ्यायच्या. आता हे जिन्नस आपल्याला गार करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपण 1.5 ते 2 किलो तुम्ही तेल वापरू शकता. मी 1 किलो तेल घेतलेलं आहे. हे कोमट गरम करून घ्यायचे आहेत. आता तेल तापेपर्यंत आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व जिन्नस वाटून घेणार आहोत, म्हणजे मसाले. या ठिकाणी मी शोप, जिरे आणि धने वाटून घेतलेले आहेत. बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. आता मेथ्या पण वाटून घेणार आहोत. मेथ्या पण ह्याचप्रमाणे बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. आता दोघीही जिन्नस एकजीव करून घेणार आहोत. आता लसूण कुटून घेणार आहोत. या ठिकाणी मी लसूण 20 ते 25 पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे गरम कडकडीत तेलामध्ये कडवून घ्यायचे आहेत. ही लसणाची फोडणी वेगळीच तयार करायची आहे, याचा सुवास खूप छान येतो. गूळ घेतलेला आहे 1 किलो, वाटलेली पावडर जी मसाल्याची जिन्नस ती, राईची डाळ घेतलेली आहे, तेजपान घेतलेले आहे. दुसरे कोरडे मसाले आहेत, यात लवंग, दालचिनी, मिरे आणि इलायची हे सर्व घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी लाल तिखट घेतलेलं आहे, हिंग पावडर घेतलेली आहे, लसणाची कडकडीत फोडणी घेतलेली होती ती गुळावर घालून घ्यायची आहे. त्यावर आता तेल घालून घेणार आहोत. तेल गरम करून कोमट करूनच घालायचं आहे, कडकडीत तेल घालू नका. आणि गुळाची काळजी करू नका की गूळ मोठा ठेचून जास्त ठेचलेला नाही किंवा बारीक केलेला नाही.
जसं तेल थोडं कोमट असतं तर गूळ विरघळून जातो. आता हे सर्व मसाले एकजीव करून घ्यायचे आहेत. आता तुम्ही म्हणणार की गुळामुळे लोणच्याला पाणी सुटू शकतं, तर नाही, अजिबात लोणच्याला पाणी सुटत नाही. मीठ घेतलेलं आहे चवीप्रमाणे. आता हे परत एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता आपण घरातलेच मसाले वापरलेले आहेत, बाहेरचा कोणताही मसाला वापरलेला नाही, तरीही जे कलर असतो तो किती छान आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता यातले जे गुळाचे खडे होते ते विरघळून झालेले आहेत. यात आपण आता सर्व कैऱ्या घालून घेणार आहोत आणि परत मिक्स करून घ्यायचं आहे. आता सर्व कैऱ्यांना तेल लागल, सर्व मसाला लागल तसा एकजीव सर्वत्र पसरवून घ्यायचा आहे. आता हा सर्व कैऱ्यांना मसाला लागलेला आहे. आपण एका बरणीत भरून घेणार आहोत. ह्या सर्व कैऱ्या व मसाला मुरण्यासाठी आठवडाभर लागतो, तेव्हा आपलं पूर्ण कैरीचं लोणचं तयार होतं. एका बरणीत, स्वच्छ बरणीत काचेच्या भरून घ्यायचं आहे. हे आपलं 5 किलोचं माप होतं. चला तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीला. धन्यवाद.